नमस्कार, welcome to me homemaker. स्वतःच्या हाताने बनवलेल्या वस्तूंनी घर डेकोरेट करायचं आणि विकत आणलेल्या वस्तूंनी घर डेकोरेट करणं दोघांमध्ये खूप फरक आहे. कारण स्वतःच्या हाताने तयार केलेल्या गोष्टींची बऱ्याच वेळा प्रशंसा पण होते आणि ते ऐकून आपल्याला खरोखरच खूप छान वाटतं. आणि स्वतःच्या हाताने डेकोरेट करणं म्हणजे अजून खूप जास्त बरं वाटण्यासारखी गोष्ट आहे का आपण काहीतरी छान आपल्याला जमतं पण. सो इथे हा जो वॉल हँगिंग सॉरी हा जो बर्ड हँगिंग आहे तो पण मी बनवला आहे, मीच बनवला आहे. आणि वाऱ्याने, पंख्याच्या हवेने एकात एक खूप गुंततात ते, पण दिवसभर हे असं हलत राहतात, डुलत राहतात, खूप छान वाटतं. आणि त्यावरचे जे मिरर्स आहेत ते पण छान चमकतात. आणि मला दोन ते तीन लोकांनी सांगितलं पण होतं का हे छान वाटतंय, दिसायला पण मस्त दिसतंय. सो आज मी आणखीन एक डी I Y करणार आहे आणि हे आता मला कंटाळा आलेला आहे सोडवून, तर चला दुसऱ्या डी I Y कडे जाऊयात. इथे मी हे पेपर प्लेट्स घेतले आहेत जे आपल्याकडे सहज उपलब्ध असतात, स्क्वेअर शेपमधले आहेत, कारण फोटो फ्रेमसारखं दिसावं म्हणून मी ह्या प्लेट्स घेतल्या आहेत. तर आणि हे प्रिंटआउट्स काढून घेतले आहेत मी. तर गुगलवरनं किंवा पिंटरेस्टवरनं आपण हे सहज डाउनलोड करून प्रिंटआउट काढून घेऊ शकतो. तर हे मी तसंच काढून घेतलं आहे आणि दहा रुपयाला एक प्रिंटआउट येते, खूप जास्त महाग पण नसते. आणि जर आपल्याला क खूप छान असं ड्रॉइंग पेंटिंग जमत नसेल तर हे प्रिंटआउट्स काढून घ्यायचे. इथे मी हे चारच्या अशा डिझाईनमध्ये प्रिंटआउट काढून घेतलं आहे, कारण मला त्या प्लेटमध्ये लावून घ्यायचे आहे. आणि हे असं सहज कट करून आपण व्यवस्थित एकसारखे कापू पण शकतो आणि याच्यामध्ये परफेक्टली चिकटवू पण शकतो. सो म्हणून मग मी हे अस असेच प्रिंटआउट काढून घेतले आहे. तुम्हाला हवं असेल तर दुसरी डिझाईन पूर्ण पण घेतली तरी चालेल, आणि जर गोल प्लेट घेणार असाल तर गोल कट करून लावलं तरी पण छान दिसेल. आता सगळ्यात अगोदर आपण ह्या प्लेट्सला कलर करून घेऊयात. तर मी इथे एक कोट करून घेतला आहे ब्राऊन कलरमध्ये. तर फेविक्रिलचा जो ॲक्रेलिक कलर असतो तो कलर केला आहे. तुमच्याकडे जर ॲक्रेलिक कलर नसेल तर वॉटर कलर केला तरी पण चालेल चालेल. आणि तुम्हाला जर का कलर करायला पण जमत नसेल, ॲक्च्युली ही व्हिडिओ त्यांच्याकरताच आहे ज्यांना कुठल्याही प्रकारचा क्राफ्ट, ड्रॉइंग, पेंटिंग वगैरे येत नाही, कारण ह्या प्लेट्स ऑलरेडी एकसारख्या शेपच्या आहेत आणि त्याचं कलर पण व्यवस्थित व्हाईटच असतो आणि व्हाईट गोष्टींवर बऱ्याच गोष्टी छानच दिसतात. आणि प्रिंटआउट पण अगदी दहा रुपयाला आहे, फक्त कट करून चिकटवून द्यायचं. सो तुम्हाला जर कलर करायचा नसेल तर व्हाईट तसंच ठेवून दिलं तरी पण चालेल, किंवा त्याच्यामध्ये पेपर पण चिकटवू शकतात. म्हणजे जिथे मी कलर करून घेत आहे तिथे आतल्या बाजूला एक एकच लांब पट्टी कापून पेपरची ती चिकटवून घेऊ शकता. सो हे मी डबल कोट करून घेत आहे आणि ब्राऊन कलर याकरता करत आहे कारण माझ्या हॉलमध्ये जो फर्निचर आहे त्याला थोडंसं मॅच होईल आणि ब्राऊन कलरचे फ्रेम्समध्ये जी कुठली पेंटिंग असते ती छानच दिसते आणि थोडंसं वुडन लुक पण येतं त्याच्याने. सो म्हणून मग मी हे असं कलर करून घेतलं आहे. Ganesh Chaturthi पण आता जवळच येत आहे आणि बऱ्याचदा आपल्याला कळत नाही का काय डेकोरेशन करावं दरवेळेला. सो छान असं ट्रेडिशनल लुकसारखे जे काही असे डिझाईन असेल, प्रिंटेबल डिझाईन असेल ती प्रिंट करून आपण ह्या अशा प्लेट्सवरती चिकटवू शकतो. आणि जर असे आपण ऑनलाईन घ्यायला गेलो किंवा दुकानातून पण घ्यायला गेलो तर खूप महाग पडतात. सो स्वतःच्या हाताने बनवलेलं फील तर वेगळाच असतो आणि आनंद पण. तर इथे मी हे चार प्लेट्स कलर करून घेतले आहे आणि डबल कोट पण करून झालेलं आहे. तर हे थोडंसं वाळलं का त्यानंतर आपण याच्यामध्ये चिकटवूयात. तोपर्यंत हे जे प्रिंटआउट्स काढून घेतले आहेत यांना आपण कट करून घेऊ. तर एक मी अगोदरच काप कापून ठेवलं होतं म्हणजे बघण्याकरता का ते बरोबर दिसतं का नाही म्हणून. आणि हे स्क्वेअर शेपमध्ये आहे म्हणजे कट करायला पण अगदी इझी पडेल. तर अगदी परफेक्ट तेवढ्या मापाचं त्या डिझाईन बसते त्या कपामध्ये, प्लेटमध्ये. आणि तुम्ही जेव्हा प्रिंटआउट काढायला जाणार तेव्हा थोडंसं लक्षपूर्वक प्रिंटआउट काढून घ्यायचं, कारण की <clears throat> माझ्या ह्या पेपरमध्ये थोडीशी जी साईडला डिझाईन आहे ती कट झाली आहे. तर मी म्हणजे माझं पण त्यावेळेस लक्ष नव्हतं का ती अर्धी डिझाईन गेल कट झाली आहे म्हणून. तर नंतर घरी घरी आल्यानंतर बघितल्यावर ते कळालं का ती डिझाईन थोडीशी कट झाली आहे. सो जी पूर्ण डिझाईन आहे ती मीच तीच मी कट करून घेणार आहे आणि बाकीचे पण आता मी हे कापून घेते. तर चौघं पण कट करून झालेले आहेत आणि जे पेपर प्लेट्स आहेत ते पण वाळले आहेत. तर ही डिझाईन थोडीशी छोटी आहे आणि जे दोन सारखे आहेत ती थोडीशी मोठी डिझाईन आहे, पण तरी पण त्या प्लेटमध्ये अगदी परफेक्ट बसतात. तर त्या थर्माकॉलचे प्लेट्स तर आता बंद झाले आहेत बाजारात, ह्या फायबरच्या आहेत प्लेट्स आणि ते लवकर खराब पण होणार नाही. हे आता आपण असं फेविकॉलच्या मदतीने चिकटवून घेणार आहोत. तर मी हे सगळे चिकटवून घेतले आहे. याला आता आपण वॉलवर कसं स्टिक करायचं ते पण सांगते मी तुम्हाला. तर मास्किंग टेप किंवा जी डबल साइडेड टेप असते त्याच्या मदतीने आपण हे चिकटवून घेऊया, कारण खूप जास्त म्हणजे ह्याचं वजनच नाही आहे प्लेट्सचं पण, प्लेट्सचं आणि तो त्या पेपरचं. सो सहज चिकटून जाणार आणि आपण ज्या वेळेला काढायला जाऊ त्यावेळेस पण अगदी सहज निघून जाणार. आणि मास्किंग टेप तर म्हणजे आपल्याकडे सगळ्यांकडे असतेच आता, तर डबल टेप नसेल, डबल साइडेड टेप नसेल तर मास्किंग टेपने चिकटवून घ्यायचं. तर दोन सारखे पार्ट्समध्ये मी हे कट करून घेते आणि एक खाली आणि एक वर असं लावून घेणार. तुम्हाला हवं असेल तर चारी कोपऱ्यांमध्ये पण लावून घेतले तरी पण व्यवस्थित बसेल. तर हे अशा पद्धतीने आपण हे चिकटवून घ्यायचं आणि जेव्हा वॉलवर स्टिक करू तेव्हा तो वरचा जो प्लास्टिक आहे तो काढून सहज चिकटवू शकतो. तुम्हाला मी मास्किंग टेप पण कशी लावायची ती दाखवते. तर हे असं कट करून घ्यायचं आणि त्याला गोल करून एकावर एक असं थोडंसं चिकटवून घ्यायचं आणि त्यानंतर पेपर प्लेट्सवर लावून घ्यायचं.
तर मास्किंग टेप पण तीस ते चाळीस रुपयाला भेटते आणि ती भरपूर चालते, ती खूप मोठी असते तसं आणि खूप उपयोगी पण आहे ती, म्हणून मग ती घरात ठेवायचीच. तर इथे मी माझ्या ह्या भिंतीवर ह्या अशा पद्धतीने एका लाईनीमध्ये लावून घेतलं आहे. तुम्हाला हवं असेल तर, अ, चौकोन शेपमध्ये पण, म्हणजे दोन वर दोन खाली असं पण लावून घेतलं तरी पण छान दिसेल. दुसऱ्या गोल पण प्लेट्स असतात, रेक्टँगल असतात, तुम्हाला ज्या, अम, छान वाटतील किंवा तुमच्या घराकरता जे परफेक्ट वाटत असेल त्या पण त्याच्यावरती पण चिकटवून घेतलं म्हणजे जे प्रिंटआउट तरी खूप मस्त दिसतं. आणि हे कॅमेऱ्यामधून, अ, एवढं व्यवस्थित जरी दिसत नसेल पण असं रिअलमध्ये हे खूपच छान वाटत आहे. म्हणजे मला तरी बघून खूप जास्तच आवडलं आहे आणि माझ्या घरात पण ह्या दोघा तिघांना खरंच आवडलं आहे. सो नक्की ट्राय करून बघा आणि अजिबात ह्याला काही खर्च नाही आहे. सो व्हिडिओ कशी वाटली ती नक्की सांगा, लाईक सबस्क्राईब करा आणि कमेंट पण करा. धन्यवाद.